उद्या शनी साडेसाती संपणार आहे. या पाच राशींचं नशीब चमकणार आहे. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या त्या पाच राशी आहेत. नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक फारच महत्त्वाची आणि आनंददायक बातमी घेऊन आले आहे. कारण उद्या शनी महाराज आपल्या राशीतून परिवर्तन करत आहे आणि काही राशींसाठी साडेसातीचा शेवट होणार आहे. ज्यांच्या राशीवर गेल्या सात साडेसात वर्षापासून शनीची साडेसाती सुरू होती त्यांच्या जीवनात अनेक संकटे, आर्थिक अडचणी, मानसिक तणाव आणि आरोग्याचे त्रास याचा सामना करावा लागत होता. पण आता या संकटाचं सावट दूर होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यवान राशी ज्या साडेसातीच्या त्रासातून मुक्त होणार आहे आणि ज्यांचं नशीब चमकणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया शनी साडेसाती म्हणजे काय. शनी साडेसाती म्हणजे शनी ग्रहाचा आपल्या जन्म राशीच्या आधीची, सध्याची आणि नंतरची तीन राशींमध्ये सात आणि अर्ध वर्षाचा प्रवास. यामध्ये व्यक्तीच्या जीवनात कठीण प्रसंग, मानसिक परीक्षा, आर्थिक अडचणी आणि नात्यांमध्ये तणाव येतो असं मानले जातं. पण या काळात शनी महाराज जेवढा त्रास देतात तेवढंच फळ सुद्धा शेवटी देतात, म्हणून याला दंडकाळ पण म्हणतात. तर आता आपण बघूया उद्या कोणत्या राशींची साडेसाती संपणार आहे. तर उद्या शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. या बदलामुळे पाच राशी साडेसातीमधून मुक्त होणार आहेत. तर पहिली रास आहे धनुरास. धनुरास गेल्या सात साडेसात वर्षापासून आर्थिक अडचणी आणि आरोग्य तक्रारींनी ग्रासलेली धनुराशीचे जातक आता मुक्त होणार आहे. तसेच व्यवसायात सुधारणा आणि कौटुंबिक सुख देखील लाभणार आहे धनुराशीला. आता आपण बघूया दुसरी रास कोणती आहे, ती आहे मकर रास. शनीने आपल्या राशीत राहून या राशीला अनेक धडे शिकवलेले आहेत. आता या मकर राशीच्या लोकांना नवे यश, संपत्ती आणि आरोग्य लाभणार आहे. आता बघूया तिसरी रास, ती आहे कुंभ रास. शनी आपल्या राशीतून निघून जात असल्यामुळे मनाची अस्वस्थता कमी होईल, कामात स्थैर्य येईल आणि नवीन संधी प्राप्त होतील. चौथी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांची अष्टम शनीची छाया दूर होणार आहे. मनातील भीती कमी होईल आणि जुने अडकलेले पैसे देखील मिळण्याची शक्यता आहे. आता पाचवी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी आर्थिक स्थैर्य आणि नवीन व्यवसायाच्या संधी निर्माण होतील, शत्रू विरोधक कमी होतील आणि राजकीय किंवा सामाजिक यश मिळेल. या पाच राशींमधून शनी महाराज पूर्णतः निघून जाणार आहेत, साडेसातीमधून मुक्त होणार आहेत. आता आपण बघूया साडेसाती संपल्यावर नेमकी काय करावे. तर शनी महाराजांची कृपा अखंड राहावी यासाठी शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करावा, तसेच काळ्या वस्त्राचे दान करावे, गरजूंना अन्न आणि तेल वाटावे.
हनुमान चालिसा, शनिदेव स्तोत्र आणि दशरथ कृत शनी स्तोत्राचे पठण जरूर करावे. आता अगदी महत्त्वाचा सल्ला म्हणजे साडेसाती संपली म्हणजे संकट पूर्ण संपतील असे नव्हे, पण मनाची चिंता, अडथळे आणि नशिबातील अडचणी नक्की कमी होतात. नवीन सुरुवात करण्यासाठी हे सर्वोत्तम वेळ असते. तर शेवटी एकच सांगायचं आहे, शनी हा कर्माचा देव आहे. तो फक्त वाईट कर्मांना शिक्षा देतो आणि चांगल्या कर्मांना उत्तम फळ देतो. म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये सत्कर्म करत राहा, दानधर्म करा आणि प्रामाणिक मेहनत करत राहा. शनी महाराज तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. मंडळी, तुमची रास कोणती आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.